Gandhi, ज्यांना आपण फादर ऑफ the nation म्हणतो, घरामध्ये कार्यालयांमध्ये ज्यांचे फोटो लावतो आणि त्यांच्या विचारांचा जागर करतो, अहिंसेच्या तत्वाला मानतो आणि महात्मा गांधींमुळे स्वातंत्र्य कसं मिळालं हे दे दी हमें आझादी बिना खडग बिना ढाल असं म्हणतो, त्या महात्मा गांधींचे नेमके स्त्रियांविषयी विचार कसे होते ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यांनी स्वतःचं ब्रह्मचर्य चेक करण्यासाठी, अ मॅन ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांनी स्वतःचं ब्रह्मचर्य चेक करण्यासाठी स्त्रियांना रात्रभर नागवं स्वतःजवळ झोपवलं. त्यातल्या काही रिलेटिव्ह होत्या. त्यांचं असं म्हणणं आहे की स्त्रीजवळ शक्ती फक्त प्रतिकार करण्याची कधीच नसते, तिच्याजवळ शक्ती असते ती फक्त सहनशीलतेची. आणि आज जो आपण विरोध करतो म्हणजे प्रतिकार करतो फक्त घरेलू हिंसाचाराव्यतिरिक्त किंवा झालेल्या अत्याचाराविरुद्ध, त्याला गांधीजी विक्टिम ब्लेमिंग म्हणतात, विक्टिम कार्ड प्ले करणं म्हणतात. आजचा हा व्हिडिओ गांधीजींच्या विरोधातला बिलकुल नाही, हा फक्त त्या मानसिकतेच्या विरोधातला आहे. आणि because की हा हिस्ट्रीचा व्हिडिओ, यात नो पॉलिशिंग, जस्ट ट्रूथ. स्त्री स्ट्रॉंग आहे पण त्यागासाठी, ती पवित्र आहे पण स्वतंत्र नाही, ती नैतिक आहे पण सत्ताधारी नाही, ती सहनशील आहे पण प्रतिकार करणारी नाही, आणि ती सुरक्षित आहे जर ती शुद्ध असेल तर. गांधीजी प्युअरिटीची नेमकी डेफिनेशन काय असा प्रश्न मला उभा राहतो आणि हे विचार आले कुठून, त्यांनी कुठे लिहिले आणि आजच्या समाजावर त्याचा कसा परिणाम होतो हे डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. कारण जोपर्यंत आपल्याला हे कळणार नाही की आपल्या महामानवांनी दिलेल्या प्रत्येक विचारावर आपण डोळे बंद करून विश्वास नाही ठेवायचा, तोपर्यंत आपण पुढे नाही जाऊ शकणार. यंग इंडियामध्ये नाईन्टीन ट्वेंटी वनमध्ये गांधीजी लिहितात, women is moral morally superior to the man, म्हणजे स्त्री ही नैतिकदृष्ट्या पुरुषांपेक्षा श्रेष्ठ आहे. ऐकायला किती भारी वाटतं ना, वाव the great Gandhiji. पण त्याच यंग इंडियामध्ये नाईन्टीन ट्वेंटी सेव्हनला गांधीजी समोर लिहितात, हर स्ट्रेंथ, हर मीन्स मुल एखाद्या स्त्रीची, her strength lies in suffering not to aggression, म्हणजे स्त्रीची खरी ताकद ही आक्रमकतेत नाही तर सहन करण्यात आहे. त्यांच्या दृष्टीने एका अजून आर्टिकलमध्ये ते लिहित होते की स्त्रीवर कोणी जबरदस्ती करू शकत नाही आणि जर केली तर तिच्याकडे मरण्याची शक्ती असते. व्हाय आम्ही विरोध करू शकतो, आम्ही मरणार का? स्त्रीला पेस्टेलवर बसवलं तर जातं पण तिला कधीही पॉवर स्टे स्ट्रक्चरच्या सेंटरला बसवलं जात नाही. स्त्री स्त्रीजवळ कधीही फुल पॉवर असू शकणार नाही. गांधीजी आणि एक इतका महान व्यक्तिमत्व ज्यांच्याबद्दल आपण इतकी रिस्पेक्ट ठेवतो, त्यांनी हे सगळं नोटेड आहे का? इथली कुठलीही गोष्ट अशीच म्हटलेली नाही. हरिजनच्या नाईन्टीन थर्टी एटमध्ये पुन्हा एकदा गांधीजी लिहितात, a woman who is truly pure not fear any man, म्हणजे खरंच शुद्ध असलेली स्त्री कोणत्याही पुरुषाला घाबरत नाही. एखाद्या पुरुषाचं मन बदललं, थांबा, जर अत्याचार झाला एखाद्या स्त्रीवर तर ती का शुद्ध नव्हती? आणि तिची प्युअरिटी एखाद्याच्या अत्याचार करण्याला कशी डिफाईन कर? आता आपण याला पण काय म्हणणार, विक्टिम ब्लेमिंग. आजही समाज विचारतो कपडे कसे होते, तिची चूक होती का, ती बाहेर गेली होती का, कोणत्या वेळेला ती बाहेर होती. ही मानसिकता अचानक निर्माण झालेली नाही का? आणि जर गांधीजी तुम्ही असे थॉट्स लिहून ठेवत आहात तर आजच्या समाजावर त्याचा परिणाम होणार नाही का? ही नैतिक तत्वज्ञानाच्या नावाखाली इतिहासात रुजवली गेलेली पाळंमुळं आहे जी खूपच जास्त खालच्या दर्जाला जाऊन आजच्या समाजातील स्त्रियांना डिफाईन करत असतात आणि ही चुकीची पद्धत आहे एखाद्या स्त्रीची प्युरिटी डिफाईन करण्याची. It means कोणी रेपिस्टला रेप करूच शकत नाही जर का ती स्त्री इतकी स्ट्रॉंग आहे तर, आणि जर केलं तर तिने मरून जावं. व्हाय दिस इज This is written. Young इंडियामध्ये नाईन्टीन थर्टीला परत एकदा गांधीजी म्हणतात, I would urge to a woman to rely on their power suffering. म्हणजे स्त्रियांनी स्वतःच्या सहनशक्तीवर विश्वास ठेवायला सांगतात ते. म्हणजे स्त्रियांनी फक्त सहनशक्तीवर काम करा आणि सहन करा. अहिंसा हे राजकीय आंदोलनासाठी प्रभावी साधन असू शकतं, पण बलात्कार, घरगुती हिंसा, रस्त्यावरचा हल्ला इथे सहनशक्ती नव्हे तर आत्मसंरक्षण ही मूलभूत हा मूलभूत अधिकार असतो. हे आम्हाला आमचं वर्तमान आणि भविष्यातही शिकवण्याची गरज आहे. आजच्या काळात हा विचार स्त्रियांसाठी खरंच जास्त धोकादायक आहे की त्यांनी त्यांच्या सहनशक्तीवर विश्वास ठेवायचा आणि प्रत्येक गोष्ट सहन करायची राहील. हरिजनमध्ये नाईन्टीन फोर्टीला परत एकदा गांधीजी लिहितात, the true function of a woman is service. म्हणजे स्त्रियांचा सेवा हा खरा धर्म आहे. सेवा पण कोणाची? Their parents and their husband's family. पण तिची ही अंतिम ओळख ठेवणं हे कितपत योग्य आहे? आई, पत्नी, सेविका, करिअर ह्यांच्या करिअर, ॲम्बिशन, ऑटोनॉमी अशा सगळ्या बाबतीत त्यांना दुय्यम समजलं गेलं आणि ती त्यांना सगळ्यात जास्त काम करण्यासाठी उद्बुद्ध केलं गेलं ते फक्त त्यांच्या सहनशक्तीवर. आता सगळ्यात गंभीर आणि अस्वस्थ करणारा मुद्दा, महात्मा गांधींबद्दल आपण बऱ्याच वेळा बऱ्याच गोष्टी ऐकल्या, पण त्यांचे experiments, the my experiments of truth आणि the collected work of Mahatma Gandhi खंड चौवेचाळीस ते अठ्ठ्याण्णवमध्ये गांधीजी स्वतः लिहितात, माझ्या स्वतःच्या ब्रह्मचर्याची परीक्षा घेण्यासाठी ते तरुण स्त्रियांसोबत एका पलंगावर झोपले, कधी कधी नग्न अवस्थेत, आणि त्या नात्यातल्याही होत्या आणि बाहेरच्याही, आणि हे प्रूफ आहे. यामध्ये प्रमुख नावं होती ती मनु गांधी, जी त्यांची नात होती, आणि आभा गांधी. मनु गांधीच्या डायरीमध्ये आणि पत्रांमध्ये या प्रयोगाच्या नोंदी आहेत. तिने हे अनुभवून अध्यात्म हे अनुभवणं सगळं आध्यात्मिक शिस्त म्हणून स्वीकारल्याचं तिला तिथे लिहिलं आहे. इतिहासकार रामचंद्र गुहा आणि कलेक्टेड वर्क्सचे संपादक या घटनांच्या स्पष्ट नोंदी देतात की हे असं खरोखर झालं आहे. आजच्या निकषानुसार हे पॉवर इम्बॅलन्स आहे, कन्सेंटवर प्रश्न निर्माण होतो आणि नैतिकतेच्या सीमारेषा यामध्ये ओलांडल्या जातात. इंटेंट काहीही असो, इम्पॅक्ट गंभीर आणि अस्वस्थ करणारा होता. हे सगळे प्रयोग जेव्हा गांधीजींनी केले आणि याबाबत निश लिहून ठेवलं गेलं तेव्हा हे खरंच आजच्या पिढीसाठी किती पट योग्य होतं. इतिहास आपल्याला पूजा करायला शिकवत नाही, तो आपल्याला पुढे जायला मार्ग दाखवत असतो. महात्मा गांधीच्या आयुष्याशी संबंधित ह्या मग त्यांनी स्त्रियांना प्रत्येक वेळी डावलणं असू देत किंवा वेळोवेळी स्त्रियांना त्यांची कर्तव्य सांगत असताना असाच बुरसटलेला पेट्रिऑटिक दृष्टिकोन देणं असू देत. आणि लास्टली जसं आपण सांगितलं, गांधीजी स्वतः एक मॅरिड मॅन होते, त्यांची पत्नी होती, त्यांची मुलं होती आणि त्यानंतर ते स्वतःचं ब्रह्मचर्य चेक करताय. ऑलरेडी तुम्ही फुलफिल आहात तुमच्या नीड्सने आणि त्यानंतर सुद्धा त्या स्त्रियांच्या मर्जीने का असू देत, जर तुम्ही त्यांच्यासोबत रात्रभर एका खोलीमध्ये नागवे राहत असाल तर ही चुकीची गोष्ट आहे. महात्मा गांधी एक ग्रेट नेता आहेत, ग्रेट ग्रेट, आपण त्यांना फादर ऑफ the nation म्हणतो. आणि माझं असं म्हणणं बिलकुलही नाही आहे की आजच त्यांना पुस्तकांच्या बाहेर फेकून द्या किंवा त्यांना त्यांचे पुतळे पाडा किंवा त्यांचा आदर जराही करू नका. पण हे चर्चा करण्याची गोष्ट याच्याकरता आहे कारण स्वतःच्या संपूर्ण आयुष्यात त्यांनी स्त्रियांविषयी जो दृष्टिकोन मांडला गेला, आज हजारो युवक आहेत जे ब्लाइंडली आपल्या हिरोजला फॉलो करतात, तेव्हा त्यांनी फॉलो कुणाला करावं आणि कसं करावं, कितपत योग्य आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्यामागचा उद्देश होता. त्यांनी केलेल्या फ्रीडम फाईट्समधल्या त्यांच्या आंदोलनांना, त्यांनी जो सत्याग्रह केले त्या सत्याग्रहाला आणि त्यांनी या भारतासाठी जे काही केलं त्याच्यासाठी गांधीजी तुमची नेहमी रिस्पेक्ट होत राहील. पण स्त्रियांविषयीचा हा दृष्टिकोन नक्कीच एक पेट्रिऑटिक डिसिजन आहे, नक्कीच हा एक पुरुषप्रधान संस्कृती जपणारा दृष्टिकोन आहे जो कधीही मान्य केला जाणार नाही, ॲटलीस्ट आमच्यासारख्या यंग पिढीकडून तरी नक्कीच नाही. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजून जास्त हिस्ट्रीतल्या अशाच गोष्टींसाठी इथे भेटत राहू. धन्यवाद.